सदावर्ते साहेब, की बाकी कुणीच जात नाही विरोधात, तुम्ही का जाताय? तुमचा प्रॉब्लेम काय काय आहे? तुम्ही केवळ मराठा आरक्षणाच्या विरोधात का जाताय? काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही वैयक्तिक आकसानं जाताय? तुम्ही कुठल्या कॅपॅसिटीमध्ये जाताय? तुम्ही का जाताय?
त्याचं उत्तर मला सांगायचं आहे. मी संविधान विशेषज्ञ आहे आणि तो माझा एक पहिला संविधानिक अधिकार आहे. दुसरी गोष्ट, असंविधानिक या देशामध्ये काही होऊ नये, बेकायदा या देशामध्ये काही होऊ नये, हे मला पाहणं आवश्यक आहे. आणि महत्वाची
म्हणजे मराठा आरक्षण मिळालं तर ते बेकायदा असेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, मराठा आरक्षण हे असंविधानिक अगोदरच ठरवले. म्हणजे मिळालं तर काय, तर करच्या गोष्टी कशाला पाहिजेत? आणि मागास मराठा समाज ठरत नाही हे मागील 3 आयोगाने सांगितलेलं आहे. चौथा आयोगाचा निर्णय सन्माननीय न्यायमूर्ती गायकवाडांचा तो निर्णय जो आहे तो शिक्कामोर्तब झालेला आहे. मला माझ्यावर आगपाखड करणाऱ्यांना मला हे सांगायचं आहे, जाती जातीसाठी सगळे बोलतील हो, खुल्या वर्गासाठी कुणीच बोलू नये का? जरांगेचा लढ जर तुम्ही थांबवला नाही तर मला ह्या क्षणापासून सुद्धा मी प्राणांतिक उपोषण करेल. जरांगे पाणी घेऊन उपवास नसतो, मीच सांगितलं होतं सलाईन घेऊन उपवास नसतो. मला हेच समजत नाही, ही आहे का मागासलेपणाची व्याख्या? हे आहे का मागासलेपण? हे आहे का दादागिरी? हे दादागिरीतलं मागासलेपण.